ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
कोल्हापूर लोकसभेसाठी शिंदे यांच्या शिवसेनेचा ठरला उमेदवार. महाविकास आघाडीच्या छत्रपती शाहू महाराज यांच्या विरोधात महायुतीचे खासदार संजय मंडलिक यांना उमेदवारी. पण वर्चस्वाची खरी लढाई सतेज पाटील विरुद्ध धनंजय महाडिक यांच्यातच होणार. पहा कोल्हापूर लोकसभेची राजकीय परिस्थिती कशी आहे, थेट सामना पहा सविस्तर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शिंदे यांच्या शिवसेनेने विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा एकदा तिकीट दिलेले आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्यात थेट सामना होणार आहे. महाराष्ट्रात सध्या एका लोकसभा मतदारसंघाची जोरदार चर्चा होत आहे, ती म्हणजे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची. कारण या ठिकाणाहून महाविकास आघाडी या माध्यमातून काँग्रेसच्या तिकिटावर छत्रपती शाहू महाराज हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्यासाठी युवराज संभाजीराजे छत्रपती व काँग्रेसचे माजी मंत्री आमदार सतेज पाटील यांनी शाहू महाराजांना खासदार करून दिल्लीला पाठवायचं यासाठी फिल्डिंग लावलेली आहे. तर महायुतीने पुन्हा एकदा खासदार संजय मंडलिक यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांची कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात स्वतंत्र ताकद असली तरी यंदा भाजपचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक, अजित पवार यांचे राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफ हे मंडलिक यांच्यासाठी प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे सामना जरी छत्रपती शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक यांच्यात असला तरी वर्चस्वाची खरी लढाई माजी मंत्री सतेज पाटील व धनंजय महाडिक यांच्यातच होणार आहे. कारण सतेज पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक नेत्यांना एकत्र आणत आमचं ठरलंय असं म्हणत यापूर्वी महाडिक यांच्या कुटुंबाकडे असलेली धनंजय महाडिक यांची लोकसभेची खासदारकी, अमल महाडिक यांच्याकडे असलेली विधानसभेची आमदारकी, महादेवराव महाडिक यांच्याकडील विधान परिषदे आमदारकी, त्यानंतर गोकुळ दूध संघ महाडिक यांच्या कुटुंबाकडून हिसकावून घेतल्यामुळे पुन्हा एकदा वर्चस्व स्थापन करण्यासाठी धनंजय महाडिक यांना या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून संधी उपलब्ध झालेली आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात चंदगड विधानसभा, राधानगरी विधानसभा, कागल विधानसभा, कोल्हापूर दक्षिण विधानसभा, करवीर विधानसभा व कोल्हापूर उत्तर विधानसभा अशा सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. कोल्हापूर लोकसभेचा इतिहास पाहिल्यास बहुतांश वेळा मंडलिक घराण्याची सत्ता या लोकसभा मतदारसंघावर राहिलेली आहे. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी चार वेळा या मतदारसंघातून खासदार झालेले आहेत. ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर लगेच एकोणीसशे नव्याण्णव व दोन हजार चार व दोन हजार नऊ साली निवडून आले. सलग चार वेळा ते खासदार म्हणून निवडून आले आहेत. त्यानंतर दोन हजार चौदा साली धनंजय महाडिक हे राष्ट्रवादी या तिकिटावर निवडून आले. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली संजय मंडलिक हे शिवसेना या तिकिटावर विक्रमी मतांनी निवडून आले. भाजपने त्यानंतर धनंजय महाडिक यांना राज्यसभेचे खासदार केले. पाच वेळा घरात खासदार पद असल्यामुळे मंडलिक गटाची मोठी ताकद कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ हा पारंपरिकपणे शिवसेनेचा मतदारसंघ आहे. मात्र शिवसेनेत झालेल्या राजकीय फुटीनंतर विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले.
त्यामुळे या मतदारसंघात राजकीय समीकरणे बदललेली आहेत. असे असले तरी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मंडलिक गटाची मोठी ताकद आहे. पण उद्धव ठाकरे यांनी कोल्हापूर लोकसभे त्यांच्या गटाची जागा काँग्रेसला सोडली असून त्या ठिकाणाहून काँग्रेसच्या तिकिटावर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून छत्रपती शाहू महाराज यांना रिंगणात उतरवण्यात आलेले आहे. तर खासदार संजय मंडलिक हे विद्यमान खासदार आहेत. शिवाय त्यांच्या गटाची मोठी ताकद आहे. स्वतः एक वेळा तर वडील सदाशिवराव मंडलिक हे चार वेळा असे त्यांच्या घरात पाच वेळा खासदारपद आहे. त्यामुळे त्यांच्या ताकदीचा अंदाज येऊ शकतो. विद्यमान खासदार म्हणून पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप नेते देवेंद्र फडणवीस व तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संजय मंडलिक यांच्यासाठी मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून कोणता उमेदवार विजयी होऊ शकतो याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.